नमस्कार, मी बनवणार आहे शेवग्याची शेंग न घालता सांबर. तर तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली दोन पाण्याने आणि आता आपण भाज्या घेणार आहोत जे आपल्या घरात आहेत. वांगं, टोमॅटो, भोपळा, कांदा आणि भिजत घातलेली चिंच. भाज्या आणि डाळ शिजायला घातली. तर मी थोडासा अर्धा गाजर घातला. गरम मसाला, सांबर मसाला, लाल तिखट, हळद, चिंचेचा कोळ, कसुरी मेथी, लाल मिरच्या, कढीपत्ता, लसूण हे सगळं साहित्य तयार करून घेतलं आणि छान अशी आपली डाळ आणि भाज्या शिजल्या आहेत मस्त. बघू शकता किती व्यवस्थित मस्त अगदी नरम नरम असं शिजून झाली आहे आपली डाळ. तर आपण आता चिंचेचा कोळ को म्हणजे भिजत घातलेली चिंच असं गाळणीच्या साहाय्याने आपण त्यात ओतून घेणार आहोत, कारण बिया वगैरे असतील त्यात काही असेल ते जाणार नाही आतमध्ये. पाणी घालून घेतलं चिंचेचं आणि आता आपण थोडंसं उकळी करून घेऊया. चवीपुरतं मीठ घालून घेते आणि कसुरी मेथीमुळे स्वाद खूप छान येतो. कोथिंबीर घालणार आहे चिरलेली. व्यवस्थित मिक्स करून घेऊन आपण उकळी करून घेऊया एक. छान उकळी आली आहे. तर आता आपण ते साईडला ठेवूया आणि आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. फोडणीची तयारी करण्यासाठी तेल घेऊया. तेल तापल्यावर हिंग, मोहरी, मोहरी तडतडली की आपण जिरे घालूया. लसूण आणि कढीपत्ता पण घालणार आहोत. छान ते असं असं सोनेरी रंगावर झाल्यावर आपण मिरच्या घालणार आहोत, कारण अगोदर मिरच्या घातल्यामुळे ते जळतील. आणि सगळे मसाले मी डिशमध्ये घेऊन एकत्र घातले आहेत. हळद तेलात घातल्यामुळे रंग खूप सुंदर येतो. आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. झाली दोन मिनिटात अगदी आपली फोडणी तयार झाली आणि सांबरसुद्धा साधं सिंपल आपल्या जे घरात भाज्या असतील मस्त असं सांबर तयार झालं आहे. वरण भात खाण्याऐवजी असं सांबर भात, डोसा, ज्वारीच्या भाकरीबरोबरही खाल्लं तरी काही हरकत नाही, चपातीबरोबर पण खाऊ शकतो. असं हे आपलं स्वादिष्ट घरच्या घरी सांबर तयार झालं आहे. बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित आणि मस्त असं लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. हे असं सांबर तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. तर माझं सांबर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.